मातोश्री नथीयाबाई विद्यालयात स्वामी विवेकानंद यांची जयंती राष्ट्रीय युवक दिन म्हणून तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावतीद्वारा संचालित मातोश्री नथीयाबाई विद्यालय, सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या आमच्या विद्यालयात आज रोजी स्वामी विवेकानंद यांची जयंती राष्ट्रीय युवक दिन म्हणून तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय मुख्याध्यापक श्री एस एस इंगळे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री सोळंके सर, सहाय्यक शिक्षक श्री एस डब्ल्यू इंगळे सर, ज्येष्ठ शिक्षिका घोटेकर मॅडम, कुमारी उमारी मॅडम.